मग ते तिथे स्पॉटवर ते काय त्यांना थांबवला. मी दादा हाक मारला त्यांना, भाई क्या हुआ, तू हे करताय, म्हणजे आमच्या गावामध्ये लँग्वेजमध्ये बोलला त्यांना. ते परत काय वि- मारायचा विचार आहे का, परत मला काय मर्डर करायचा विचार आहे का, तुमचा काय विचार आहे, म्हणजे हे टायमाला माझ्या पाठलाग कशाला करतात. ते पण बंदूक अं, म्हणजे हाताला लावला आणि पुढे गेला, पुढे जाऊन तो गोली मारला. एफ I R नाही, ते असं तुम्हाला उलटा पडेल असं म्हणून मला दबाव करून ते एनसी घे घ्यायला सांगत होता मला. म्हणजे ते कसं तुम्हाला मी एफ आय आर नाही होणार, तुमच्या केसमध्ये एनसीच होणार, मग ते असं माझ्यावर दबाव टाकत होता.
नमस्कार, मी आबाजी सावंत, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण इथे आलो आहोत नायगाव पूर्व या ठिकाणी. आपण जो पाहता ह्या जो आपण ठिकाणी या ठिकाणी रस्त्यावरती उभा आहोत, याच ठिकाणी एक फायरिंगची घटना घडलेली आहे. अ, विषय असा आहे की वेणुगोपाल पूनम म्हणून एक व्यक्ती आहे जो या परिसरात ताडीचा एक व्यवसाय चालवतो आणि त्या व्यवसायाच्या वादातून कुठेतरी त्या समोरच्या व्यक्तीने मनात राग ठेवून या पो- या वेणुगोपाल पूनम या व्यक्तीवरती याच रस्त्यावरती दिनांक अकरा रोजी बारा वाजता फायरिंग करण्याचा प्रयत्न केला आणि ते फायरिंग त्याने चुकवून अ, अ, चुकली आणि त्याचा जीव वाचला. त्याच वेळेला तो व्यक्ती पोलीस स्टेशनला त्याने जाऊन अ, पूर्ण घडलेली घटना सांगितली, परंतु पोलिसांचं या ठिकाणी कुठेतरी हलगर्जीपणा दिसून येत आहे की ही घटना घडून तब्बल चोवीस तासानंतर पोलिसांनी ही एफ आय आर नोंदवली आहे आणि त्याआधी पोलीस त्याच्यावरती फक्त एन सी आर करण्याचा दबाव करत होते. कुठेतरी शंका निर्माण होते की पोलीस आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत नाहीत ना, अशी शंका निर्माण होत आहे. कारण की यामुळे की पोलिसांनी त्याच रात्री या ठिकाणी स्थळ पाहणी कर- केल्यानंतर त्यांना त्या बुलेटचं कव्हर त्याच रात्री मिळालं होतं, परंतु त्यांनी ते त्याचा उघड केला केला नव्हता आणि कुठेतरी ते लपवत होते. आम्ही स्वतः आम्ही त्या प- प्रकरणात पोलिसांची विचारणा केल्यानंतर त्यांनी देखील आम्हाला असे उत्तर दिले की ते नॉर्मल कव्हर आहे, खोटं आहे असं. आणि आमच्या समोरच फिर्यादीला बोलत होते की तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही खोटं बोलताय. म्हणजे कुठेतरी असा संशय येतोय की कुठेतरी पोलीस आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि चोवीस तासानंतर आज एफ आय आर झाल्यानंतर देखील आज पूर्णपणे तपास करत नाहीये. फक्त एकच सीसीटीव्ही चेक केली आहे. जो फिर्यादी होता तो ज्या ठिकाणापासून निघाला त्या ठिकाणापासून ज्या- जो पर- जी घटना घडली ते ते तिथपर्यंत को- कोणतेही सीसीटीव्ही चेक करण्यात आले नाहीत. फक्त एकच सीसीटीव्ही चेक करण्यात आले आहे. त्याने एफ आय आर मध्ये पूर्ण नमूद केलं आहे की दोन लोक माझ्या पाठलाग करत होते आणि एक त्यातला कोणतरी एक छोट्या मोबाईलवरती बोलणं करत होता, त्याचा मोबाईल देखील तपासण्यात आला नाही किंवा समोरचे जे व्यक्ती आहेत जे आरोपी त्यांचा देखील पूर्ण तपास करण्यात आलेला नाही. तर या घटनेतील जे फिर्यादी आहेत वेणुगोपाल पूनम ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचं नक्की काय म्हणणं आहे आणि काय घट- घटना घडली.
तुमचं नाव सांगा आणि तुमच्यासोबत परवा रात्री काय घटना घडली?
ती पूर्ण.
माझा वेणुगोपाल भूमय्या पोन्नम माझं नाव आहे आणि मी परवा म्हणजे ते वेस्टला बिअर शॉपमध्ये चार दिवसापासून कामाला लागलाय. मग तिथून दुकान बंद झाल्यानंतर मी तिकडे पुढे एक मावशीकडे ताडी आणायला गेलो होतो. आमचा ताडीचा व्यवसाय आहे सर. ते ताडीच्या व्यवसायासाठी मी वीस लिटर ताडी आणायला गेलो होतो, कारण की मला रात्री दहा वाजला, अकरा वाजला म्हणजे ते दुकानात निघायला लेट झाला. मग ते तेवढ्या दरम्यान ते मावशीला फोन करून सांगितलं येऊ का, ती मावशी बोलली ये घेऊन जा म्हणून. मग मी तिथून येताना ते माझ्या गावची दोन माणसं मला समोरून दिसलं की लक्ष्मण पंजाला आणि पोचालू आकला. ते दिसलं कोठी, मी काय केलं ते आपल्या नायगाव वेस्टला एक मच्छी मार्केटच्या पुढे गेल्यानंतर एक चर्च आहे, चर्चच्या समोर पहिला गेटला मी तिकडे त्यांना बघून मी तिथेच थांबला आणि ते पुढे जाऊन युटर्न मारून दुसऱ्या गेटवरून युटर्न मारून की माझ्या पाठला करत होता. मग मी तिकडेच गाडी थांबवून मी त्यांचा व्हिडिओ शूट केला, ते माझा माझं पोझिशन म्हणजे पुढे निघून गेले. मग त्याच्यानंतर मी फटाफट मी क्रॉस करून पुढे गेला आणि माझ्या जे सेटकडे बिअर शॉपकडे कामाला करतो ते तिकडे थांबून मी त्यांना थांबवला. म्हणजे ते स्पॉटवर म्हणजे मच्छी मार्केटच्या जरा पुढे लकी बिअर शॉप म्हणून तिकडे, मग ते तिथे स्पॉटवर ते काय त्यांना थांबवला. मी दादा हाक मारला त्यांना, बाई क्या हुआ क्यू हे करताय, म्हणजे आमच्या गावामध्ये लँग्वेजमध्ये बोलला त्यांना. ते परत काय मारायचा विचार आहे का, परत मला काय मर्डर करायचा विचार आहे का, तुमचा काय विचार आहे, म्हणजे हे टायमाला माझ्या पार्ला कशाला करतात आणि माझा म्हणजे माझा माझा व्यवसाय मला म्हणजे माझ्या पोरांसाठी मला ते काम करून देणार नाहीत का, तुम्ही माझ्या पार्ला काय करतात. मी त्यांना हे सवाल केलेला होता. ते बोलते नायगाव म्हणजे तुमच्या बाबाचं आहे का, म्हणजे नायगाव तुमचं आहे का, हे तुझ्या बापाने विकत घेतलेलं आहे का, असं म्हणजे उलटा सुलटा बोलून मला हे करत होता. नंतर मग ते फुल टाईट मध्ये होतं दारू पिऊन. आणि नंतर मग ते एक साहेब ते पेट्रोलिंगचे साहेब लोक कोण होता, ते दोघं साहेबांना मी आवाज दिलेला. ते कुठे आपला नायगावचा ब्रिजवरून म्हणजे आपला ए बाजूला येत होता की आमच्या बिअर शॉप समोरून जात होता. त्यांना हो साहेब साहेब म्हणून मी हाक मारला. ते साहेबांना सांगितलं, साहेब असं असं माझा पाठलाग करतात की हा दोघं माणसं आमच्या गावचीच आहे, गाव साईडची, हा दोघांमुळे मला ते त्रास होते की म्हणजे मला माझा जीवाचा धोका आहे यांच्यापासून, की अगोदर पण माझ्या दोन वेळेला ते आमच्या मीटिंगसाठी बोलवलं होतं, आमच्या ताडीच्या व्यवसायाचं मीटिंग करण्यासाठी, का ते वेळेला पण माझ्यावर हल्ला करायला ते कोयता घेऊन हे केलं होता. हा ते विषय हे केल्यानंतर मग तेव्हा माझा मित्र होता एल्लाय बैरी म्हणून, त्याचं नाव म्हणजे एल्लाय बैरी आहे गावचं नाव, आणि इकडे राकेश बोलतात. त्यांनी म्हणजे ते कोयत्यासाठी त्या ते कोयता मारताना म्हणजे त्यांनी ते वाचवलं मला, ते कोयता किचून घेतलेला होता. मग ते भांडण मिटल्यानंतर ते आमच्या दोघांचा ते क्रॉस एफ I R केला. मी तर त्याच्यावर नावाने कंप्लेंट नाही केला की माझ्या मित्राने त्याचा विरुद्ध कंप्लेंट टाकला, तो पण क्रॉस एफ I R केला. ते परत म्हणजे माफी मागायला होता तो आणि त्याच्या बायको सगळे म्हणजे माफी मागल्या कोटी मी बोललो ठीक आहे चल आमच्या गावच्या ते भांडण मिटणार म्हणून मी सोडून दिला. मग ते विषयानंतर ते मनात राग ठेवून परत मग हा लक्ष्मण पंजाला आणि हे दोघं माझ्यावर ते मला परत म्हणजे मला मारण्यासाठी ते काहीतरी हे केलं म्हणून. आणि ते तिकडे माझ्यासोबत बोलताना ते पोलीस लोकांसोबत बोलताना तो ते एक छोटा फोनवरून बोलत होता की असा विषय की कुठले काय बोलतात ते काय हे करत होतं ते आपल्याला माहित नाही, पण ते छोटा मोबाईल ते पोचालो आपल्याकडे मोबाईल होता, ते कोणाला तरी कंटिन्यू कंटिन्यू फोन करत होता. तेव्हा मला डाऊट वाटला की माझ्या भाऊजींना मी फोन करून मी हे बोलून घेतला की दोघं भाऊजी, माझे एक भाऊजी टीव्हीला म्हणजे काम करतात आणि आपल्या इकडे एक आपला जुचंदरला बागवेला बिरशा म्हणून तिकडे काम करतात. तिकडे काम करतात ते लगेच ताबडतोब म्हणजे पंधरा वीस मिनिटात तिकडे पोहोचला. तेवढ्यात म्हणजे साहेबाला लोकांनी तिकडे वेस्टची साहेब होते ते त्यांना दम देऊन पाठवला. मग साहेब पण स्वतः विचारला तर काय बोलला की इकडे दारू पिवायला आलेत म्हणून, ते असं म्हणजे ते रुबाबाशी म्हणजे तिकडे ते बोलत होता ते. पण नंतर साहेबांनी हाकलला, तुम्ही कुठे नालासोपारला राहतात तर इकडे कशाला आलात म्हणून ते साहेबांनी ते केलं, त्यांना हाकलून दिलं. तिथून हाकलून दिल्यानंतर साहेब लोक पण निघून गेले. मग मी माझ्या भाऊजी आल्यानंतर पोहोचल्यानंतर माझे दोघे भाऊजी, पहिला आरगेले अंजय तो आला होता, त्याच्यानंतर माझे श्रीनिवास भाऊजी म्हणून आले होता. ते आल्यानंतर मग मी काय केलं, ती पोचालो हाकला आणि लक्ष्मणला फोन केला होता. लक्ष्मणचा फोन स्विच ऑफ येत होता आणि पोचालो हाकलाचा मोबाईल चालू होता, त्यांनी उचलला फोन. कॉल केल्यानंतर माझ्या भाऊजीने बोलला, माझ्या भाऊजीला फोनवर बोलून दिला की वेणूच्या पारला काय करतात तुम्ही, म्हणजे वेणूचा कशाला तुम्ही हे करता, दुश्मनी करतात, उगाच त्याला मारायचा प्रयत्न काय करायचं, म्हणजे असा सवाल विचारला होता की तुम्ही कशाला पारला करतात ते विचारलेला. विचारल्यानंतर मग ते माझ्या भाऊजीला पण उलटा सुलटा बोलला, आम्ही जे काय करायचं ते करणार, असं हे ते आणि ते खोटा खोटा आरोप देत होता, मला वीस लाख डुबवलं, तीस लाख डुबवलं, खोटा खोटा आरोप करत होता माझ्यावर. मग माझ्या भाऊजीने सांगितलं तुझा ते खोटा आरोप कशाला करतात, तू असं नाही बसून बोलायचं, असा विषय नाही, ते रात्रीच्या टायमाला त्याला म्हणजे पाडला कशाला करतात म्हणून माझ्या गावची भाषेमध्ये बोलला, त्याला समजवलं. हा नंतर मग तिथून आम्ही निघालेत, माझा भाऊजी पाठी होता दोघं आणि ते मी पुढे होता. आणि ईस्ट म्हणजे वेस्ट मधून मी ईस्टला आलो ब्रिज चढून, ते माझ्या मित्रासोबत मी बोलत होता, ते राकेश लायब्ररी म्हणून तो होता, त्याच्यासोबत बोलत होतो. आणि नंतर इकडे पुढे आल्यानंतर माझा भाऊजी पाठी होता, ते एक अज्ञात व्यक्ती होता कोणतरी माहित नाही, तो रुमाल बांधून असं तोंडाला तो माझ्यावर म्हणजे ते कसं ते उजव्या हाताने ते काय होता माहित नाही, ते पण बंदूक म्हणजे हाताला लावला आणि पुढे गेला. पुढे जाऊन तो गोली मारला. गोली मारल्यानंतर मी दोन मिनिटं सुमशाम होता माझा, म्हणजे असं चक्कर सारखा आला की माझा भाऊजी पटकन धावत आला की तुला लागला, म्हणजे ते गोली मारला तेव्हा मी झुकलो, माझा फोन चालू होता, मग तेवढ्यात माझा गोली लागला म्हणून माझ्या मित्राला बोलला, पण ते मी असं डायरेक्ट झुकला झुकला तर मग त्याला माझा गोली नशिबाने माझ्या आईवडिलांचा कृपा असेल मला लागला नाही गोली. मग ते वेळेला मी तिकडे थांबला, दोन मिनिट थांबला, दोन मिनिट थांबला. नंतर मग माझा भाऊजी आणि हे बोलले की आपण असं नाही सोडायचं, ते हे आता कारवाई करायला लागेल, कारण की दरवेळेला म्हणजे तू त्यांच्याबद्दल कंप्लेंट करत नाही, तू त्यांच्या विरुद्ध काय करत नाही म्हणून ते लोक तुझा फायदा घेतात, तुला मारण्यासाठी मग आणखीन ते हे करतात. मग भाऊजी जे सांगण्यासाठी मी तिकडे गेला आणि पोलीसकडे दाखवलं, म्हणजे असा असा विषय म्हणून सांगितलं त्यांना. सांगितलं कुठे ते आपला साहेब होता तिकडे कोणतरी, ते मला एफ आय आर म्हणजे हे करत नव्हता आणि मला मलाच उलटा ते काय तुला हे केलेलं का ते केलेलं का असं दमदाटी देत होता. मग ते नंतर मग तिकडे गेल्यानंतर थोड्या वेळाने त्याचा पोचालो अकोलाचा फोन आला, तेव्हा ते एका साहेबाने होता की त्यांनी फोन उचलायला सांगितला. मग पहिला अगोदर मी फोन कट केला त्याचा दोन, मग ते पोचालो अकोलाचा ते उचल तू उचल म्हणून फोन केला होता. मग ते टायमाला मला फोन करायचा त्याचा काही गरज नव्हता, त्यांनी फोन केला मला.
त्याला माहित होता की माझ्यावर म्हणजे काहीतरी करतात असं त्याला संशय आहे का काय माहित नाही. ते मिसफायर झाला म्हणून त्याला इन्फॉर्मेशन गेलेला वाटते. तो मला फोन केलेला तिकडे साहेबांच्या समोर ते फोन उचलला. मग साहेबांनी काय हे केला की थोडा आम्हाला विचारपूस केला. नंतर म्हणजे आमचा एफ I R दाखल करत नव्हता आणि हा
पोलीस स्टेशनला पोहोचले आणि तेव्हा तुम्हाला जे पाठलाग करत होते त्यांचा कॉल आला होता, तो तुम्ही सांगितलं, तेव्हा ते तुम्हाला कॉलवर काय बोलले?
हा आलेला होता. हा कालवर बोलतोय ते माझ्या समोरच्या व्यक्तीने तो लक्ष्मण केला, मी नाही केला काय तुझ्या, मी पाठोपाठ नाही केला, पण मी माझ्यासोबत होता. पण जे काय झालं असेल ते लक्ष्मणचा आणि ते चूक माफी करा म्हणून त्याच्या बायकोला दिलं त्याने. म्हणजे त्याच्या बायको बोलत होता की माफी करा, असं याच्या पुढे काही चूक होणार नाही असं म्हणून. त्यांना माहित होता की माझ्यावर काहीतरी हे करणार, मग माफी मागणार. हे प्रत्येक वेळेला म्हणजे दोन वेळेला झाला असं. मी त्यांना सांगितलं, बघ मी वहिनी बोलला त्याला, म्हणजे तिला वहिनी बोलून मी असं बोललं की वहिनी बघा माझा जीव गेला असता तर मग आज तुम्ही मला माफी मागितलं चालेल का? मी एवढे पण शब्द फोन मी कट केला तेवढं. नंतर मग दुसरा दिवस माझा मोबाईल घेतलेला होता आणि त्यांच्या आरोपींना पण आणलं होता ते चार वाजेपर्यंत. मग त्या आरोपींना पण रिटर्न मोबाईल घेऊन त्यांना पण पाठवलं. त्या आरोपींना म्हणजे कसं जमा नाही केलं आणि केस पण आमचा हे केलं नाही. आणि नंतर दुसरे दिवस मग आम्हाला अकरा वाजता बोललं तर मी आलेलो होता बारा वाजेपर्यंत तिकडे पोलीस स्टेशनला. ते दिवस म्हणजे पूर्ण दिवस म्हणजे कसं तीन चार वाजेपासून पाच वाजेपर्यंत बसवला. नंतर मग ते एफ आय आर नाही, ते असं तुम्हाला उलटा पडेल असं म्हणून मला दबाव करून ते एन सी घे घ्यायला सांगत होता मला. म्हणजे ते कसं तुम्हाला मी एफ आय आर नाही होणार, तुमच्या केसमध्ये एन सीच होणार. मग ते असं माझ्यावर दबाव टाकत होता. आणि नंतर मग रात्री ते कसं परत माझा मित्र कोणतरी आलेत, म्हणजे चार पाच जण माझा मित्र आलेत आणि एक पत्रकार मित्र पण होता ते सोबत. असं असं आमच्यावर कारवाई झाला तर ते आमचा गुन्हा दाखल करत नाही म्हणून ते दोघं पत्रकार मुले माझा आमचा कारवाई केलेला होता, ते एफ आय आर दाखल केला. तिकडे मॅडम पण विचारून गेला मला. मॅडम पण ते मोठे सर आहेत, ते पण म्हणजे मला खूप सपोर्ट करून मला पूर्ण माझा ऐकला आणि मला एक म्हणजे काही शुद्ध बोलताना आणि मॅडम पण एक शब्द पण शुद्ध बोलताना ना ते माझा ऐकलेला. आणि परत मग ते एफ आय आर दाखल करून ते मॅडमनी पुढच्या कारवाई करतो, तू घाबरू नको म्हणून मला ते खांद्यावर हात टाकून पण ते सरांनी पण बोललं, तू वाचला जिवंत म्हणजे तेवढंच महत्वाचा गोष्ट आहे म्हणून ते एक स्टेशनमध्ये ते मोठे साहेब, त्यांचं नाव माहित नाही, ते साहेब पण मला ते आशीर्वाद दिलेला आणि आमच्या पुढच्या कारवाई कोणाला सोडणार नाही. हा घटना घटना घडलेल्या मुळे कसं तू जिवंत वाचलं ते महत्वाचं गोष्ट आहे आणि पुढच्या कारवाई आम्ही करूया म्हणून साहेबांनी शब्द दिला आणि एफ आय आर दाखल करून माझ्याकडे ते दिलेलं आहे एफ आय आरचा काफी आणि बाकीचं ते मला घरी पाठवलं.